श्री स्वामी समर्थ. शुभ दुपार सर्वांना, शुभ दुपार. श्री स्वामी समर्थ. झाली का दुपारचे जेवण? श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. शुभ दुपार. झाली का दुपारचे जेवण?
कोणीच नाही
तुला काय माहिती नाही आलं
तिथं यायला काय
काय आलं बाहेर? तिथं नाही येत.
हे असं असलं मला माहित होत.
इथे येते
हं?
ते सेवन जरा दिसते का?
काय?
सेवन दिसतो का? सेवन हम्म तेवढं बघ.
हा.
श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ दुपार. Ashwini Somoshi या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे.
मी नाही दिसत तुम्हाला.
शुभ दुपार सर्वांना.
मी तुम्हाला नाही दिसत.
नवीन असाल तर Ashwini Somoshi या चॅनलला नक्की भेट द्या. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात. शुभ दुपार सर्वांना. श्री स्वामी समर्थ. झाले का दुपारचे जेवण? श्री स्वामी समर्थ. शुभ दुपार सर्वांना. Ashwini Somoshi या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. नवीन असाल तर Ashwini Somoshi चॅनलला नक्की भेट द्या. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. जय महाराष्ट्र. झाले का जेवण गोकुळ भाऊ? जेवण झालं का दुपारचं?
श्री स्वामी समर्थ. शुभ दुपार. जय शिवराय, जय महाराष्ट्र. Ashwini Somoshi या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाले का सर्वांचे जेवण दुपारचे? जय महाराष्ट्र. गोकुळ भाऊ. लाईव्ह नवीन असाल तर Ashwini Somoshi या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब सबस्क्राईब करा. गोकुळ भाऊ, झाले का दुपारचं जेवण? लाईक धन्यवाद ताई. राजश्री ताई धन्यवाद. लाईव्ह लाईव्ह आल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. ताई, झाले का जेवण दुपारचे? हाय प्रकाश भाऊ, हाय, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. नवीन आहात का तुम्ही? नवीन असाल तर आमच्या चॅनल Ashwini Somoshi म्हणून चॅनल आहे, नक्की भेट द्या. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. आणि दादा तुम्ही कुठून आहात? प्रकाश दादा कुठून बघतायत आमचे व्हिडिओ तुम्ही? श्री स्वामी समर्थ सर्वांना. प्रकाश भाऊ कुठून आहात तुम्ही? नमस्कार ताई. लक्ष्मण ताई असतात. नमस्कार ताई.
ताई, झाले की दुपारचे जेवण तुम तुमचे? कसे वाटतात आमचे व्हिडिओ? प्रकाश भाऊ, कसे वाटतात व्हिडिओ? श्री स्वामी समर्थ. सर्वांना, नवीन जॉईन झालेल्यांना Ashwini Somoshi या चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. लक्ष्मण भाऊ ताई असतात ना? नमस्कार ताई, झाले का तुमचं जेवण? रामकृष्ण हरी. त्याला वाढला तेवढे कोणत्याही झाला मिळाले आरक्षण नेहमी का कोण घेत, गरीब का श्रीमंत? आजचा विषय समज गरीब. दादा, ते माहित नाही मला पण आरक्षणाविषयी. रामकृष्ण हरी, thank you. आणि फायदा कोणाला, गरीबाला की श्रीमंताला? दादा, माझ्या मते तरी श्रीमंतांनाच होत असेल फायदा. तुम्हाला काय वाटतं? माझ्या मते तरी श्रीमंतांनाच फायदा होत असेल. जेवण झालंय माझं, तुमचं झालंय का ताई? तुमचं झालंय वाटतं जेवण. विशाल भाऊ नमस्कार. विशाल भाऊ, कुठं आहात आपण? नवीन आहात वाटतं. Ashwini Somoshi या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आरक्षणचा फायदा गरीबाला झाला पाहिजे. आरक्षणचा फायदा गरिबांना झाला पाहिजे, पण तो गरिबांना होत नाही. पण माझ्या मते तरी श्रीमंतांना जास्त होतो आणि तो गरिबांना झाला पाहिजे.
गरीब गरीब होतो, श्रीमंत आणखी श्रीमंत. हो बरोबर आहे. गरीब आणखीन गरीब होतो, श्रीमंत आणखीन श्रीमंतच होतो. मग आपल्यासारख्यांचंच मरण होतं. दादा काय आरक्षण उभा आहे का? गोकुळ दादा कामे चालू आहे त्यांचे. हो का ताई, शेतीत काम चालू आहे का? करा करा. वेळात वेळ काढून आमच्या लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. वेळात वेळ काढून आल्याबद्दल धन्यवाद ताई. असाच सपोर्ट राहू द्या. बरोबर बरोबर बोलतात ताई तुम्ही. हो दादा, मी तेच म्हण गरीब गरीब गरिबांचं मरण होतं आणि श्रीमंत श्रीमंतच होत जातात. काय चाललंय बाकी? सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ गोकुळ म्हणतात मस्त व्हिडिओ असतात. लक्ष्मण ताई तुमचे व्हिडिओ मस्त असतात. तुमचे गोकुळ भाऊ सगळ्यांना भेट देत असतात आणि त्यांना कॉमेडी करायला खूप आवडतात. ताई म्हणतात thank thank you. Gokul भाऊ ताई सांगतात thank you. असंच सपोर्ट करत राहा गोकुळ भाऊ सर्वांना, आम्हाला, युट्यूब फॅमिली पूर्ण, आणि असेच कॉमेडी करत राहा. सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद.
हाय, श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. असंच सपोर्ट करत राहा. लाईक डन, धन्यवाद. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. हो ताई, नक्की करू कमेंट. हो, नक्कीच करा कमेंट. आणि ताई, आम्ही तुमचे व्हिडिओ बघत राहतो. हात से साफ करो ताई. काय साफ करायचं नाही समजलं. हा, हाय करो, हाथ से हाय करो. सॉरी सॉरी, मैं ठीक से पढ़ा नहीं. हाथ से हाय करो. हाय हाय. काम चालू आहे माझं, त्यासाठी. प्रश्न एक, पंजाबी पंजाबी ड्रेस साठी किती मिनिटे, किती मीटर दोरा लागतो? किती मीटर लागतो माहित नाही, मीटरने मेजरमेंट नाही केलं. पण एक अशी एक एक चार रुपयाला एक हे भेटतं. या पद्धतीने दोऱ्याचा बंडल भेटतो चार रुपयाचा. तो बंडल पूर्ण म्हणजे एक पंजाबी ड्रेसला म्हणजे पॅन्टला आणि टॉपला जर सेम कलर असेल तर एक कलर पूर्ण लागतो. क्या?
ये आराध्या बोल रहे, थोड़ा दिन के बाद मम्मी का रील्स का वजह से खाना भी नहीं मिलेगा, बोल.
<laughs> वो ज्यादा बोलता है उस उनके लिए पूछो, उनको खाना नहीं क्या?
ए वणस मान जाने आराध्या आज एकदम कन्नड़ वैसे तो
कन्नड़ा नहीं था ना, कन्नड़ा ओरल था. ओरल ए खाली ओ अ आई था ना, अ आई वो बोलने के लिए था ना. अभी सोमवार से स्टार्ट होता है लिखने का. सॉरी. श्री स्वामी समर्थ. एस आर भाऊ नमस्कार. राजेंद्र भाऊ नमस्कार. Thank you. खरं बोल बोलला बोलले काका.
चला, जेवतोय जेवतोय, जेवण करून बसले. सगळ्यांना सगळ्यांना मनापासून मनापासून ती कमेंट कमेंटच चांगले करा, कमेंट चांगले करत राहा. आणि तसे पण कमेंट चांगले असले तरच मी वाचते आणि शक्यतो जे आपल्या माणसाच्या कमेंट असतात तेच मी वाचत चालते. कुणी कशा केलं तरी हे नाही. आपका आमचा काय चालते चालते. लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद सर्वांना. असंच सपोर्ट करत राहा Ashwini Somoshi या चॅनलला. आणि साडेसात वाजता लाईव्ह असते नक्की, म्हणजे फिक्स टाइम असतो साडेसातचा, त्या लाईव्ह लाईव्हलाही नक्की जॉईन व्हा. हा, गोकुळ भाऊनी मला विचारलं होतं हे धागा पूर्ण किती लागतो, तर पूर्ण सेम असन पॅन्ट आणि टॉप सेम असेल तर हा धागा पूर्ण लागतो, कधी कधी थोडा राहतो. आणि जसं टॉप असला तर अर्धा लागतो, अर्धा हे होतो. टाका एस आर दुकान टाका, बघू चाललंय. तुमचे तुमचा सपोर्ट असेल तर नक्की होईल. नावाच्या दुकानात जास्त फायदा होतो का? नावाच्या दुकानात मग कोण कोणाला बसवता, मला बसवता का भाऊंना बसवता? नावाचा धंदा शिकायला तुमच्याकडेच यावं लागेल. सॉरी, म्हणजे तुम्ही त्यांना म्हणताय का गोकुळ भाऊ? तुम्हाला नाही बोलो, समजलं समजलं मला, त्यांना म्हणते. हो चालते चालते, त्यांना मला वाटलं आपली म्हणजे डेली असं मस्करी मस्करी चालली तशी बोलते काय. नंतर मी बघितलं आर एस त्यांना सांगताय तुम्ही नावाचा धंदा टाका. Okay okay.
माझे माझे जर जाऊ द्या भाऊ, तुम्ही तुम्ही तुमचा सपोर्ट असतो म्हणून मी लाईव्ह येत राहते. तुम्ही लोक असं सपोर्ट करतात. मी कमेंटकडे जास्त लक्ष देत नाही, जास्त म्हणजे कामं वगैरे चालते आपल्यासारख्यांचे, म्हणजे तुमच्यासारख्यांचे यांचे येतात कमेंट, म्हणून मी जे ओळखीचे वाटते तेच मी वाचते आणि संध्याकाळच्या लाईव्हवरती असते म्हणून ते पूर्ण वाचत राहतात. मी काम करता करता जेवढे येतील तेवढेच हे करते, म्हणजे ओळखीचे जे वाटते त्यांचेच वाटते. भाऊचा चला आपण जाऊ, त्यांना त्यांच्याकडे लक्ष, हो त्यांच्याकडे लक्ष नाही देत बा. आणि गोकुळ भाऊ जाऊ द्या, त्यांचे कर्म त्यांच्यापाशी.
आता माझा हात नाही
ओवा खा, पोट साफ करा.
माझे पण वाटते. What is this? Get up. Happy birthday to you.
चला परत येते.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. May the good God bless.